नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या न्यू चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे थिंक ऑफ PADMANE sir. हे चॅनल मा समस्त भारतवासियांना समर्पित आहे आणि या चॅनलमध्ये नवीन भारत कशा पद्धतीनं उभा राहील, माझ्या भारतातील संपूर्ण जे काही घटक असतील, शिक्षण क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, आर्थिक क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो की समाजाची असलेली दैन्य अवस्था असो किंवा माझा हा भारतातील भरकटलेला युवक असो की माझ्या विद्यार्थ्याला शिक्षणाच्या बद्दल होत असलेली त्याची दशा असो आणि या समस्त भारत जे काही आपल्याला अखंड भारताकरिता, या भारतवासियांकरिता आपल्याला जो समाज परिवर्तन लागतं, या समाज परिवर्तन करण्यासाठी मी माझं हे एक न्यू चॅनल मी चालू केलेलं आहे, ज्याचं नाव आहे थिंक ऑफ PADMANE sir. आणि सर्वात महत्त्वाचं की या चॅनलमध्ये, या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सामाजिक, आर्थिक, धार्मिक या सर्व बाबतींचा आदर तर करणारच, तुम्ही नवीन तर शिकणारच आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या समाज परिवर्तनामध्ये आपली जी काही भूमिका आहे, राष्ट्रनिर्मितीमध्ये आपली जी काही भूमिका आहे आणि प्रामाणिकता, सत्यता, निष्ठा, धैर्य, विश्वास आणि जीवनातील जे काही मूल्य लागतात ते मूल्य, जे काही मूल्य, जे काही व्हॅल्यू तुमच्या जीवनामध्ये लागतात ते देण्याचं काम मी माझ्या या चॅनलच्या माध्यमातून मी करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करत आहे. माझं एक चॅनल आहे ज्याचं नाव आहे PADMANE COACHING CLASSES, ज्या चॅनलच्या माध्यमातून मी मुलांना शिक्षणाचे धडे देत असतो. तर या चॅनलच्या माध्यमातून मी माझ्या विद्यार्थ्यांचे, समाजाचे आणि माझ्या राष्ट्रांच्या जे प्रामाणिक जे काही काम करतात त्या मुलांचे विचार बदलण्याचा आणि एक प्रामाणिक दृष्टिकोन तुमच्या समोर ठेवण्याचा दृष्टिकोन मी या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. पालकांनो आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला माहिती आहे की खऱ्या अर्थानं आपला समाज देशामध्ये तुमच्यावर किती अन्याय होत आहे, बेरोजगारी वाढत चाललेली आहे आणि तुम्हाला हाताला काम नाही आहे, शेतकऱ्याच्या भावाला दाम नाही आहे आणि तुम्हाला खऱ्या अर्थानं माझा युवक युवक जो वर्ग आहे तो भरकटलेल्या अवस्थेमध्ये आहे. आणि तुम्ही अनेक लोक पेपर वाचता, बातम्या वाचता आणि बातम्या वाचून तुम्ही एखाद्या विशिष्ट घटकाला पाठिंबा देता आणि तुम्ही बिर्याणीच्या मागे लागता. आणि माझा हा भरकटलेल्या युवकांना एक सत्य आणि इमानदार आणि प्रामाणिकतेच्या स्वतःच्या पायावर, राष्ट्राला पायावर उभं करण्याचं काम मी माझ्या या चॅनलच्या माध्यमातून मी करणार आहे. आणि म्हणून तुम्ही हे चॅनल आपलं सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. दररोज तुम्हाला एक व्हिडिओ येणार आहे आणि तो व्हिडिओ खऱ्या अर्थानं तुमचं जीवनामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. कारण सत्याची गाडी ही जरी लांब प्रवास असेल तरी मात्र ती ज्या स्टेशनवर थांबणार आहे त्या स्टेशनवर तुम्ही अंतिम तुमचं ध्येय धरून पोहोचणार आहे. मी याची तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून ग्वाही देतो. आणि सर्वात महत्त्वाचं की माझा जो युवक आहे तो वाईट व्यसनाला जात आहे, त्याला वाईट व्यसन लागलेलं आहे आणि तो वाईट व्यसनातून खऱ्या अर्थानं तो आपल्या कुटुंबाला आधार न बनता आज तो कुणाच्या तरी मागे दोनशे तीनशे रुपयासाठी झेंडे घेऊन फिरत आहे. खऱ्या अर्थानं माझ्या भारत देशामध्ये अनेक आपसात भांडणे लावत आहेत आणि ते भांडणं लावण्याचं काम हे जी काही समस्त मंडळी करत आहे, त्यामुळे माझी अखंड भारताची सामाजिक जी काही विभूतता आहे ती मला एक अखंड घडी या चॅनलच्या माध्यमातून मला बसवायची आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की शिक्षण हे असं आहे, शस्त्र आहे आणि आवाज ही एक अशी एक शस्त्राची भूमिका आहे आणि तत्व आणि विचार हे असं साध्य आणि साधन आहे की ज्या माध्यमातून आपण समाज परिवर्तन करू शकतो आणि हे नवं जे काही युवक आहेत त्याला एक चांगल्या प्रकारची दिशा देण्याचं काम आपण करू शकतो. आणि म्हणून या सर्वांसाठी मला तुमची साथ हवी आहे. माझ्या नम्र पालकांनो आणि विद्यार्थ्यांनो, आज ज्या रोटीसाठी आपण भरकट आहोत, आपल्याला बारा तास काम करून दहा ते पंधरा हजार रुपये पगार मिळतो, खऱ्या अर्थाने या शिक्षणासाठी आपल्याला न्याय आहे का? शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, हा खऱ्या अर्थानं आपल्याला काही न्याय आहे का? खताच्या किमती महागलेल्या आहेत, बरोबर? आणि असे अनेक सम अनेक आपल्याकडे गावाकडे अनेक माझे जे काही तरुण बांधव आहेत, माझे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये गुणवत्ता आहे, पण त्यांच्याकडे खऱ्या अर्थानं तिथं पूर्ण परिपूर्ण जी काही शिक्षणाची सुविधा आहे ती आहे का? बरोबर? या अखंड भारताच्या निर्मितीसाठी तुमच्यावर जो जो काही अन्याय होत असेल तो अन्याय च्या विरुद्ध वाचा फोडण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. आणि खऱ्या अर्थानं माझा समाज परिवर्तन कसा होत जाईल, शिक्षणाच्या माध्यमातून हा कसा होत जाईल आणि शिक्षण दिल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं मुलाचे विचार बदलले पाहिजेत, बी प्रॅक्टिकल बदलले पाहिजेत, बरोबर? आणि त्या माध्यमातून हे चॅनल तुमच्यासाठी एक खऱ्या अर्थानं वरदान ठरणार आहे. माझ्या नम्र विद्यार्थो विद्यार्थ्यांनो, पालकांनो आणि माझ्या समस्त बंधू आणि भगिनींनो, आपण खऱ्या अर्थानं नवीन भारत देशाचे स्वप्न पाहत आहोत, परंतु आपण एक्झॅक्ट त्याचा अभ्यास करतो का हा महत्त्वाचा विषय. आज भारतावर किती कोटीचं कर्ज आहे याचा विचार कधी आपण करतो का? महाराष्ट्रावर किती कोटीचं कर्ज आहे आपण याचा विचार कधी करतो का? शिक्षणामध्ये आपण किती टक्के सरकार खर्च करते याचा कधी विचार करतो आहे का? विचार करतोय का?
बरोबर, की आपण कोरोनाच्या काळामध्ये आपले जे काही समाज प्रतिनिधी आहेत, बरोबर, खऱ्या अर्थानं समाजसेवक असतील, आपले जे लोकप्रतिनिधी असतील ते तुमच्यासाठी कितपत धावून आलेले आहेत, असे अनेक प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि खऱ्या अर्थानं हे प्रश्न तुमच्यासाठी शिक्षणाच्या मूल्यांच्या सोबत सोबत तुम्हाला जागृत करण्याचं काम हे या चॅनलच्या माध्यमातून मी करणार आहे. आणि म्हणून आपल्याला समाज परिवर्तन करण्यासाठी, राष्ट्र निर्माण करण्यासाठी, माझ्या युवकांना स्वतंत्र पायावर उभं करण्यासाठी, त्याचे विचार बदलण्यासाठी, त्याची विचारशक्ती ही प्रबुद्ध करण्यासाठी PADMANE sir सदैव तत्पर राहतील. त्यामुळे सर्वात प्रथम माझं राष्ट्र आहे. सर्वात प्रथम प्रत्येक व्यक्तीचं काय पाहिजे? देशहित राष्ट्र समोर पाहिजे. पण त्या राष्ट्र समोर असताना तुम्हाला तिरंग्याला जेव्हा आपण वंदन सलाम करतो तेव्हा आपल्याला काहीतरी करण्याची एक उमेद मिळते, पण ती आपल्या हातात आहे. आपण कोणाला मतदान करायचं हे आपल्या हातात आहे. आपण समाज परिवर्तन करू शकतो. आणि म्हणून हे विविध असे प्रश्न माझ्या समस्त समाजामध्ये, माझ्या समस्त भारतामध्ये असे अनेक प्रश्न आहेत की ज्या प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय आता खऱ्या अर्थानं आपल्याला त्याची गरज निर्माण झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलेलं आहे आणि संविधानाचे तत्व हे अखंड राहतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. पण आजची वस्तू परिस्थिती कशी आहे आणि आपण या चॅनलच्या माध्यमातून खरं ते खरं, खोटं ते खोटं, कारण बाय आपण ऍक्ट तुम्हाला इथं पुरावा दाखवणार आहे. कारण सत्य, कारण आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलेलं आहे, सत्याला कधीच हरायचं नसतं आणि जो अन्याय सहन करतो तो जास्त गुन्हेगार असतो. मग आता आपल्या समाजातले लोक काय करते? अन्याय सहन करते. पालक मीटिंग मध्ये पालकांना बोलायची संधी नसते, मग हा काय अन्यायच आहे की? असे अनेक प्रश्न समाजामध्ये आहेत, शैक्षणिक क्षेत्रात आहेत, राजकीय क्षेत्रात आहेत, पण कोणी बोलायलाच तयार नाही. तो म्हणणार की मी एकटं काय करणार आहे, मी एकटं बोलून काय करणार आहे. जर सर्वांनीच असं म्हटलं तर मी एकटं बोलून काय करणार आहे, तर समाज परिवर्तन, देश परिवर्तन होणार नाही. हे आपल्या सर्व नवीन युवक पिढींच्या हातात आहे, ते आपण परिवर्तन करू शकतो आणि समाजाला, राष्ट्राला नवीन दिशा देऊ शकतो आणि आपण सशक्त भारत निर्माण करू शकतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. Thank you.